ए, आवाज खाली. कोणासमोर बोलतोस कळतं का तुला? असा वाळूसारखा रगडीन ना साल्या, तेल बी निघणार नाही तुझ्यामधनं. आपल्याला ना ऐकायची सवय नाही. लहानपणापासून आम्ही कधी ना ऐकलं नाही, तेव्हा जास्त माज दाखवायचा नाही. ते वाळूचे ट्रक असे काटोकाट भरलेले असतात ना, तसा आपल्यात माज भरलाय. तेव्हा आपल्यासमोर माज दाखवायचा नाही. तो घरी ठेवून यायचं तिजोरीमध्ये लॉक करून. जास्त शहाणपणा करायचा नाही, समजलं? आणि ए तुम्ही थोबाड काय बघताय? चला ना, ट्रक घेऊन जा, कामं आणली आहेत. आणि हा, जर का कोणी आपला ट्रक अडवला तर त्याला सांगायचा विक्रम भैयाचा ट्रक आहे. कुणाचा? विक्रम भैयाचा. चला निघा. ए पक्या, अरे चल ना, कामाचं बोलून घेऊया. हा चल.